राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, तीन हजार रुपये वाटप झाले आज. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, तीन हजार रुपये वाटप. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आज आले, वाटप सुरू झाली. दोन हप्ते एकत्र दिले जात आहे. जे मी तुम्हाला बोललो होतो ना मागच्या वेळी की शासन या संदर्भात लवकरच निर्णय घेईल, अखेर निर्णय झाला. दोन हप्ते एकत्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणे सुरू झाले आजपासून आणि तीन हजार रुपये वाटप. निवडणूकच्या पहिलेच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये वाटप सुरू झालेले आहे. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी. तसेच तसेच इथे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनो हा नियम तोडल्यास लाभ होईल बंद आणि निवडणुकीच्या तोंडावर शासनाकडून मोठ्या योजनेची घोषणा झालेली आहे. पंधरा लाख रुपये मिळणार आहेत. तर नवीन योजना शासनाने आणलेली आहे. या योजनेमार्फत आता पंधरा लाख रुपये दिले जाणार आहे. ते कसे भेटणार आहे, काय भेटणार आहे, त्यासाठी फॉर्म कसा भरायचा सर्व गोष्टी सांगतो. आणि लाडकी बहीण योजनेचा नवीन नियम आलेला आहे, तो जरी तुम्ही तोडला तर तुमचा लाभ हप्ता बंद होईल. सर्व गोष्टी आहेत, सर्व अपडेट आहेत, सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तीन हजार रुपये किती जिल्ह्यात आज वाटप झाली, तुम्हाला जरी तीन हजार रुपये वाटप झाले नसेल तर बघा त्याबद्दल अपडेट. चला लाडक्या बहिणींनो, आता सर्व माहिती समजून घ्या. एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला समजून सांगतो अपडेट. हे बघा, तीन हजार रुपये वाटप राज्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सरसकट वाटप सुरू झालेले आहे. सतरावा हप्ता आलेला आहे आणि त्यामध्ये प्लस अठरावा हप्ता देखील शासनाने दिलेला आहे. या दोन हप्त्याचे एकत्र पंधराशे पंधराशे म्हणजे तीन हजार रुपये वाटप डायरेक्टली सुरू झालेले आहे. भरपूर जिल्ह्यात आज हप्ता जमा झालेला आहे. जरी तुम्हाला हप्ता आलेला नसेल तर बघा आज तुम्हाला किती वाजता तुमच्या जिल्ह्यात हप्ता येईल त्याविषयी अपडेट आहे. महत्त्वाची खुशखबर राज्यातील सर्व पात्र बहिणींसाठी. आणि बघा, के वाय सी सर्वांना के वाय सी करायला सांगितलेलं आहे. ज्यांची के वाय सी झालेली आहे त्यांनाच तीन हजार रुपये वाटप झालेले आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि बघा, के वाय सी ज्यांची बाकी असेल त्यांनी एकतीस डिसेंबरपर्यंत के वाय सी पूर्ण करावी. ओके, तर एकतीस डिसेंबरपर्यंत के वाय सी पूर्ण करा, अन्यथा लाभ जो आहे तो लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे के वाय सी करणं फार गरजेचे आहे. सतरावा आणि अठरावा हप्ता आल्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण एकत्र डायरेक्ट दोन महिन्याचे एकत्र पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये वाटप राज्यातील सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये येणे सुरू झालेलं आहे. आणि एक महत्त्वाची नवीन योजनेची सुरुवात इथे करण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर आता शासनाकडून मोठी योजना आलेली आहे, पंधरा लाख रुपये. हे बघा, पंधरा लाख, तर पंधरा लाख रुपये दिले जाणार आहे. हां, तर पंधरा लाख रुपये. तर काय आहे अपडेट सर्व सांगतो या संदर्भात, पण सर्व माहिती आहे. एक नवीन नियम देखील लाडकी बहीण योजनेमध्ये आलेला आहे. तो नियम तोडल्यास लाभ शंभर टक्के बंद केला जाणार आहे अशी माहिती दिली जात आहे. सर्व अपडेट आहे, छोट्या मोठ्या सर्व अपडेट. आणि कालच्या व्हिडिओमध्ये भरपूर बहिणींनी कमेंट करून प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तर देखील तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. आणि काही तुमचे प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मांडा, उद्याच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर तुम्हाला भेटून जाईल. तर कालच्या व्हिडिओमध्ये जेवढे प्रश्न विचारले आहेत त्याची पण उत्तरे सांगतो. चला लाडक्या बहिणींनो, आता जी माहिती मी तुम्हाला देत आहे ना, एकदम लक्षपूर्वक ऐका, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, जेवढ्या पण पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हप्ता, ओके. आणि के वाय सी, ज्या लाडक्या बहिणींची के वाय सी झालेली आहे त्यांना हप्ता, ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे व्यवस्थितपणे समजून घ्या. हे बघा, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, आपल्या चॅनलवर ना जवळपास सव्वीस सत्तावीस मिनिटाचा व्हिडिओ येत असतो, परंतु या सव्वीस सत्तावीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व अपडेट मिळतात. सर्व सर्व अपडेट, छोटी असो मोठी असो, लाडक्या बहिणीचे प्रश्न असो, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं असो, सर्व गोष्टी सांगितल्या जातात, बारीक सुरीक सर्व माहिती. त्यामुळे थोडा व्हिडिओ लांब असतो, परंतु महत्त्वाचं माहिती असते, महत्त्वाचं कंटेंट असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला बहिणींनो. ओके, चला, कोणता नियम तोडल्यास लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद होणार आहे ती सूचना आपण बघणार आहोत. मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी आवाहन केलेलं आहे. तसेच पंधरा लाख रुपये नवीन योजना, मोठी योजना निवडणूकच्या तोंडावर शासनाने कोणती आणलेली आहे त्याविषयी माहिती आपण बघणार आहोत. सतरावा अठरावा हप्ता तीन हजार रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. आज किती जिल्ह्यात हप्ता आला आणि बाकीच्यांना आज किती वाजता मिळेल त्याविषयी अपडेट आपण समजून घेणार आहोत. के वाय सी बद्दल पण महत्त्वाची अपडेट आहे आणि भरपूर बहिणींनी प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे पण मी आता तुम्हाला देतो. बघा, आता सर्व माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये, आपल्या गावरान भाषेमध्ये बघा.
तर लाडक्या बहिणींनो, इथून तुम्ही आता शेवटपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू कंटिन्यू शेवटपर्यंत जसाचा तसा व्हिडिओ बघा, तुम्हाला एक एक माहिती नीटपणे समजून मी सांगतो. हे बघा, तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनो हा नियम तोडल्यास लाभ बंद होईल आणि निवडणुकीच्या तोंडावर शासनाकडून मोठ्या योजनेची घोषणा, पंधरा लाख रुपये. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना जारी करण्यात आली आहे. हे बघा, महत्त्वाची सूचना काय आहे ती महत्त्वाची सूचना आणि मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी काय आता आवाहन केलेलं आहे त्याविषयी आपण समजून घेऊया. हे बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमांचं आवाहन. तर आदिती तटकरे यांनी नुकतेच आवाहन केले आहे की महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा सर्व पात्र लाभार्थी बहिणींना महत्त्वाचे आवाहन, योजनेचा पुढील हप्ता सुरळीत सुरू ठेवण्यासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. ई के वाय सी करण्याची अंतिम जी मुदत असणार आहे आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. या तारखेपूर्वी आपली ई के वाय सी पूर्ण करा असे आवाहन त्यांनी केले आहे. जरी तुम्ही के वाय सी केली नाही एकतीस डिसेंबरपर्यंत, ही एकतीस डिसेंबर अंतिम तारीख असणार आहे आणि या तारखेच्या पहिले तुम्ही के वाय सी केली नाही तर मग तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे एकतीस डिसेंबरच्या अगोदरच पहिलेच तुम्ही के वाय सी पूर्ण करावी. आणि काय नाही, के वाय सीसाठी दोन मिनिटात के वाय सी होऊन जाते, काही जास्त तिथे टाईम लागत नाही. तुमचा आधार क्रमांक टाका, पती वडिलांचा आधार क्रमांक टाका, ओके करा, काही पर्याय निवडा आणि सबमिट करा. लगेच सक्सेसफुलचा तुम्हाला तिथे ग्रीनमध्ये हिरवामध्ये तुम्हाला ऑप्शन येतो की सक्सेसफुली तुमची के वाय सी झाली म्हणून. ओके, हे बघा, आता नीटपणे समजून घ्या. आवाहन करण्यात आलेलं आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत के वाय सी करा. ओके, आता ज्यांची के वाय सी काही प्रॉब्लेममुळे काही समस्यांमुळे राहिलेली होती त्यांच्यासाठी ही मुदतवाढ एकतीस डिसेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. पती वडील नसतील तसेच घटस्फोटित महिला असेल त्यांच्यासाठी बदल देखील तिथे करण्यात आला आहे. पती वडील नसतील तर मृत्यूचं प्रमाणपत्र तिथे अपलोड करावं लागणार आहे, मग आधार क्रमांकाची झंझट राहणार नाही. घटस्फोटित महिला असेल तर घटस्फोटित संबंधित जे पण कागदपत्रे असतात ती तिथे अपलोड करावी लागणार आहे. अशा पद्धतीने तिथे बदल आणि मुदतवाढ भेटलेली आहे के वाय सीमध्ये, ई के वाय सीमध्ये. ओके, चला, ज्यांची के वाय सी बाकी असेल त्यांनी पटापट पटापट करा. पुढील अपडेट बघा आता.
चला, अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण आता बघणार आहोत. नोव्हेंबरचा लाभ हप्ता कधी मिळणार याविषयी माहिती. किती बहिणींना तीन हजार रुपये वाटप सुरू झाले आणि बाकीच्यांना कधी येणार याविषयी अपडेट बघा. आता लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्यापूर्वी ई के वाय सी पूर्ण करण्यावर सरकारचा भर आहे. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण न करणाऱ्या लाभार्थी महिलांना योजनेचा पुढील हप्ता मिळण्यास बाधा येऊ शकते किंवा तो थांबवला जाऊ शकतो, अशी शक्यता मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी व्यक्त केली आहे. योजनेचा वित्तीय लाभ केवळ योग्य आणि पात्र महिलांपर्यंतच पोहोचावा, तसेच अपात्र लाभार्थी आपोआप वगळले जावेत, यासाठी ई के वाय सी करणे फार अनिवार्य आहे. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या महिलांना हप्ता सुरळीत मिळण्याची शक्यता आहे. या संदर्भात अंतिम जो काही निर्णय आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील असं इथे म्हटलेलं आहे. ओके, तर बघा, तुम्हाला वेळेवर हप्ता पाहिजे असेल, तुमचा हप्ता बंद होता कामा नये, तो सुरळीत जरी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला के वाय सी करावी लागणार आहे असं इथे म्हटलेलं आहे. आता महत्त्वाची अपडेट बघा, लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान नगर परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुकीआधी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. या निवडणुका दोन आणि तीन डिसेंबर रोजी होणार आहेत, त्याआधी कदाचित महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जाऊ शकतात. हे बघा, आता मी सुरुवातीला तुम्हाला तीन हजार रुपये वाटपबद्दल जे बोललो ना, तर मी तुम्हाला हाईप देण्यासाठी व्हिडिओ तुम्ही पुढे बघायला पाहिजे, जे महत्त्वाचे अपडेट आहेत त्या बघायला पाहिजे, त्यामुळे सांगितलं. परंतु तीन हजार रुपये वाटप अजून झालेले नाही. भरपूर यूट्यूबवरती तुम्हाला सांगितलं की तीन हजार रुपये वाटप सुरू झाले, वाटप सुरू झाले, अजून सुरू झालेलं नाही बहिणींनो. आणि महत्त्वाचं म्हणजे एक गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, खुशखबर आहे. जो सतरावा हप्ता आहे ना आपला नोव्हेंबरचा, या महिन्याचा, हा सतरावा हप्ता तुम्हाला बघा निवडणूकच्या पहिलेच दिला जाणार आहे. बघा, तर बघा निवडणुका दोन आणि तीन डिसेंबर रोजी आहे, त्याआधीच कदाचित महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जाऊ शकतात अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. विश्वसनीय सूत्र आहेत. ओके, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. मीडिया रिपोर्टमध्ये पण वर्तवलं जात आहे की निवडणूकच्या आधीच पैसे भेटणार भेटणार आहेत, हप्ता मिळेल असं सांगितलं जात आहे. त्यामुळे आपण थोडी वाट बघूया इथे आणि कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये जो काही सतरावा हप्ता आहे तो जमा केला जाऊ शकतो आता. ओके, अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये सतरावा हप्ता येईल आता आणि पंधराशे रुपयेच तुम्हाला येऊ शकतात. जरी शासनाने निर्णय घेतला, शासन निर्णय पण घेऊ शकतो बरं आता या एक दोन दिवसामध्ये आम्ही दोन महिन्याचे तीन हजार रुपये देऊ असा देखील निर्णय जरी झाला तर मग तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये दिले जाऊ शकतात, कारण या वर्षीचे सर्व हप्ते तुम्हाला मिळून जातील मग, म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंतचे. ओके, त्यामुळे शासनावरती आहे, शासन तसा पण निर्णय घेऊ शकतो, डायरेक्ट तुम्हाला तीन हजार रुपये वाटप पण केली जाऊ शकते. परंतु बघू, शक्यता तर कमी आहे, परंतु पंधराशे रुपये कुठे गेले नाही तुमचे नोव्हेंबरचे. सतरावा हप्ता तर शंभर टक्के निवडणूकच्या आधीच म्हणजे आता कोणत्या क्षणी जमा केला जाणार आहे. आलं लक्षात? आता पंधरा लाख रुपये कशासाठी दिले जात आहे त्याबद्दल बघा.
चला आता पंधरा लाख रुपये कशासाठी दिले जात आहे? तर निवडणुकीच्या तोंडावर शासनाकडून मोठ्या योजनेची घोषणा, पंधरा लाख रुपये. हे बघा तुमच्या समोर आहे सर्व, मी काही इथे उडवा उडवी करत नाही आहे. जी माहिती आलेली आहे, जी बातमी आलेली आहे तीच मी तुम्हाला सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. हे बघा पुढे लाडकी बहीण योजनेसंदर्भात भरपूर अपडेट आहे बरं, व्हिडिओ पूर्ण बघा. राज्यातील नगर परिषद व प-, नगरपंचायतीच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना महायुती सरकारने आणखीन एक महत्त्वाचा निर्णय जारी केला आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेला मिळालेला प्रचंड, अ, प्रतिसादानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर ब्राह्मण, राजपूत आणि आर्यवैश्य, वैश्य समाजासाठी कर्ज व्याज परतावा योजना लागू करण्यात आली आहे. बघा तर ब्राह्मण, राजपूत आणि आर्य वैश्य, वैश्य ओके समाजासाठी कर्ज व्याज परतावा योजना लागू करण्यात आलेली आहे. तर व्यवसाय उभारणीसाठी अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत तिन्ही समाजातील निवडक सुशिक्षित बेरोजगार तरुणांना व्यवसाय आणि उद्योग उभारण्यासाठी अर्थसहाय्य दिले जाणार असून घेतलेल्या कर्जाचे हप्ते वेळेत भरल्यास व्याजाची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात परत जमा करण्यात येणार आहे. बघा काय म्हटलेलं आहे, जरी वेळेवर तरुणांनी, अ, हे कर्ज परत केलं म्हणजे वेळेवर हप्ते त्याचे भरले तर जे, अ, व्याजाची रक्कम असणार आहे ती परत त्यांना मिळणार आहे. त्यामुळे उद्योजकतेकडे वाटचाल करणाऱ्या तरुणांना दिलासा मिळण्याची शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे. हे बघा तर ही नवीन कर्ज व्याज परतावा योजनेनुसार दरवर्षी प्रत्येकी पन्नास फक्त पन्नास लाभार्थ्यांना पंधरा लाखपर्यंतचं कर्ज उपलब्ध होणार असून हप्ते नियमित भरल्यास, हे बघा हप्ते नियमित भरल्यास कमाल, अ, साडेचार, अ, सा एक चार पॉईंट पाच म्हणजे साडेचार लाख रुपये इतका व्याज परतावा मिळू शकतो. म्हणजे साडेचार लाख रुपयेपर्यंत पण अजून तुम्हाला त्याचं व्याज परतावा मिळेल. याशिवाय गट कर्ज परतावा योजनेअंतर्गत पन्नास लाखांपर्यंतचा कर्जावरही व्याज परतावा देण्यात येणार असून या योजनेअंतर्गत कमाल मर्यादा पंधरा लाख रुपये निश्चित करण्यात आले आहे. चला पुढे याबद्दल अजून माहिती बघा.
तर समजलं तुम्हाला? तर जे तुम्हाला आता पंधरा लाखपर्यंत कर्ज मिळणार आहे, म्हणजे कोणाकोणाला मिळणार आहे त्याविषयी तुम्हाला समजलं सर्व. पन्नास लाभार्थ्यांना दरवर्षी मिळणार आहे फक्त हे पंधरा लाखापर्यंत कर्ज जे उपलब्ध केलं जाणार आहे. आता हे जे काही पंधरा लाभार्थी असणार आहे यांची निवड केली जाणार आहे, काहीतरी मग मुलाखत वगैरे किंवा काही होऊ शकते, त्यानुसार त्यांचे जे काही पंधरा लाभार्थी ते निवडले जाणार आहेत आणि पंधरा लाखपर्यंत कर्ज काहीतरी व्यवसाय बिझनेससाठी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आणि जे काही तुम्हाला नंतर त्याचं जो हप्ते आहेत ते हप्ते भरल्यानंतर नियमित तुम्ही हप्ते भरले तर त्याचा जो काही व्याज आहे तो व्याज देखील तुम्हाला तो परतावा मिळणार आहे अशी माहिती दिली जात आहे इथे बघा. पुढे बघा या संदर्भात माहिती. तथापि लाभार्थ्यांनी कर्जाचा हप्ता भरल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत संबंधित महामंडळाला माहिती देणे बंधनकारक आहे, अन्यथा व्याज परताव्याचा लाभ मिळणार नाही अशी स्पष्ट अट शासनाने घातली आहे बघा. तर हे देखील तुम्हाला लगेच महामंडळाला माहिती द्यायची आहे पंधरा दिवसाच्या आत कर्जाचा हप्ता भरल्यानंतर. ओके, लाभार्थ्यांचा जो काही सर्व कर्जाचा हप्ता पंधरा लाख रुपयाचा कर्जाचा हप्ता भर भरून झाल्यानंतर त्यानंतर पंधरा दिवसाच्या आत लगेच महामंडळाला याची माहिती कळवण्या कळवायला आहे तुम्ही, म्हणजे ती माहिती महामंडळाला तुम्हाला सांगायची आहे की बुवा आम्ही सर्व हप्ते नियमित भरले आहेत. त्यानंतर तुम्हाला जो काही व्याज परतावा आहे, जेवढं पण तुमचं व्याज लागलेलं आहे ते सर्व व्याज तुम्हाला तुमच्या रिटर्न तुमच्या बँक खात्यामध्ये टाकलं जाणार आहे. या नव्या निर्णयामुळे ब्राह्मण, राजपूत आणि आर्य वैश्य समाजातील उद्योजक तरुणांना दिलासा मिळणार असून स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या योजनेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. ओके, चला सर्व माहिती मी तुम्हाला दिली लाडकी बहीण योजना संदर्भात, तीन हजार रुपये वाटपबद्दल, पंधराशे रुपये वाटपबद्दल, तसेच महत्त्वाचं पंधरा लाख रुपये संदर्भात पण संपूर्ण माहिती तुम्हाला दिली, कोणाला मिळणार आहेत काय नाही त्याविषयी सर्व अपडेट तुम्हाला इथे समजलेले आहेत. चला आता भरपूर माझ्या माता बहिणींनी प्रश्न विचारले आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात, त्या प्रश्नांची उत्तर आता एक एक प्रश्नांची उत्तर मी इथे देणार आहे, व्यवस्थित समजून घ्या. किती वाजता येणार आहे पैसे सतरावा हप्ता, तर हा जो प्रश्न आहे याचं उत्तर मी देतो. हे बघा, हप्ता जो आहे सतरावा हप्ता पंधराशे रुपये नोव्हेंबरचा हप्ता अजून सुरू झालेला नाही, हा हप्ता तुम्हाला मिळेल. बघा दोन तारखेला निवडणूक आहे, तीन तारखेला निकाल आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्यानंतर चार डिसेंबर नंतर तुमच्या खात्यामध्ये सतरावा हप्ता जमा होऊ शकतो हे माझ्या माहितीनुसार. परंतु अपडेट कसे येत आहे, वरून अपडेट असे आलेले आहेत की निवडणूकच्या आधीच तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होतील, त्यामुळे सांगता येत नाही निवडणूकच्या आधी देखील तुमच्या खात्यामध्ये हप्ता शासन टाकू शकते, कारण निवडणूक आहे त्यामुळे गॅरंटी आहे की मिळू शकते निवडणूकच्या अगोदर पण, जरी नाही चालेल तर मग चार डिसेंबर नंतर कन्फर्म तुम्हाला मिळेल. ओके.
चला, ही अपडेट पण तुम्हाला समजले. पुढील प्रश्न आहे, माझी के वाय सी झाली पण मला सप्टेंबरपासून पैसे येत नाही आहे. हे बघा, तुम्ही के वाय सी केली, सक्सेसफुली झाले असेल, सप्टेंबर सप्टेंबर एक सप्टेंबर, त्यानंतर ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर, म्हणजे जवळपास हे दोन महिन्याचे पैसे तुम्हाला आले नसतील सप्टेंबर ऑक्टोबरचे. तर हे बघा, हे पैसे अचानक जरी तुमचे बंद झाले असतील तर एक काम करा, पहिले तुम्ही बँकेत जा. बँकेत जाऊन तुमचं बँक खातं तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे का तेवढं पहिले त्यांना विचारा. म्हणजे तुम्ही आधार सीडिंग विचारा, त्यानंतर डी बी टी विचारा, डी बी टी ॲक्टिव्ह आहे का माझी असं बँकवाल्यांना विचारा. त्यानंतर जरी डी बी टी ॲक्टिव्ह नसेल, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, त्यानंतर आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल, आधार सीडिंग झालेलं नसेल तर तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो या कारणामुळे. त्यामुळे बँकेत जाऊन पहिले हे तपासा. ओके, कारण सर्व गोष्टी बघितल्या जात आहे आणि पैसे डायरेक्ट तुम्ही पात्र असाल तरी तुमचा हप्ता थांबवला जातो जरी डी बी टी इनॲक्टिव्ह असेल तर. त्यामुळे डी बी टी पहिले ॲक्टिव्ह करा, म्हणजे ती चालू करा. सोप्या भाषेमध्ये सांगतो तुम्हाला, डी बी टी चालू करा, त्यानंतरच तुम्हाला हप्ता मिळेल. त्यामुळे बँकेत जाऊन तुम्ही ते विचारू शकता. दादा, नोव्हेंबर महिन्याचे पैसे कधी येणार आहे? सोलापूर जिल्हा. नोव्हेंबरचा हप्ता जो आहे सतरावा हप्ता तो मिळणार आहे तुम्हाला जवळपास निवडणूकच्या पहिले सांगितलं जात आहे, परंतु नाही चला तर चार डिसेंबरनंतर हप्ता येऊ शकतो. परंतु एक अजून अपडेट समोर येत आहे, अपडेट अशी समोर येत आहे कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपणार आहे, म्हणजे दोन दोन हप्ते तुमचे बाकी आहेत, म्हणजे दोन हजार पंचवीसचे नोव्हेंबर आणि डिसेंबर. सांगता येत नाही, शासनाने जरी निर्णय घेतला तर या दोन हप्त्याचे दोन महिन्याचे एकत्र जे पण पैसे आहेत तीन हजार रुपये, हे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकले जाऊ शकतात, नोव्हेंबर नोव्हेंबरचे पण आणि डिसेंबरचे पण. ओके, त्यामुळे थोडी वाट बघा, कोणत्या क्षणी आता हप्ता सुरू होऊ शकतो. जरी तीन हजार रुपये वाटप नाही झाले तर पंधराशे रुपये तर कुठे गेले नाही, तुमचे पंधराशे रुपये तर शंभर टक्के येणारच आहे. ओके, त्यामुळे के वाय सी ज्यांचे बाकी असेल त्यांनी के वाय सी पण करून घ्या, अन्यथा लाभ बंद होऊ शकतो. के वाय सी पटापट पटापट करा. आता पुढील प्रश्नांची उत्तरे आपण बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, भरपूर बहिणींनी प्रश्न विचारले आहेत, सर्व प्रश्नांची उत्तरे देतो. तुमचे काही प्रश्न असतील तर अजून कमेंट करा, मला विचारा, सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटणार आहे, काही काळजी करू नका.
चला, पुढील कमेंट केलेली आहे, प्रश्न विचारलेला आहे, मी पतीपासून दूर आहे आणि मला वडील पण नाही, please help me, K Y C कशी करू? आता तुम्ही म्हणत आहे की पतीपासून दूर आहेत म्हणजे घटस्फोट झालेला असेल तर मग तुम्ही घटस्फोट संबंधित तिथे कागदपत्र अपलोड करून तुम्ही के वाय सी पूर्ण करू शकता. ओके. आणि बघा, वडील पण नाही आहेत तर मग एक काम करा, वडील नसतील तर वडिलांचं मृत्यूचं प्रमाणपत्र पण तुम्ही अपलोड करू शकता, काही टेन्शन नाही, तुमची के वाय सी कम्प्लिटली होऊन जाईल, काही टेन्शन नाही. ओके सर, माझी के वाय सी भाऊबीज दिवशी झाली आहे, अभिनंदन ज्यांची के वाय सी झालेली आहे त्यांचं. सोळावा इन्स्टॉलमेंट पंधराशे रिसीव, thanks, but सतरावा इन्स्टॉलमेंट नाही आले एकवीसशे. बघा, सो सोळावा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरचा भेटलेला आहे, बरोबर. सतरावा हप्ता जो तुम्हाला इन्स्टॉलमेंट मिळालेला नाही तो म्हणजे नोव्हेंबरचा या चालू महिन्याचा आहे, तो तुम्हाला दिला जाणार आहे दोन चार दिवसामध्ये, दोन तीन दिवसामध्ये त्याबद्दल अपडेट येणार आहे आणि तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये निवडणूकच्या अगोदरच जमा होईल असं देखील सांगण्यात येत आहे. जरी निवडणूकच्या अगोदर जमा झाला नाही तर मग चार डिसेंबरनंतर तुमच्या खात्यामध्ये केव्हाही हप्ता येईल. ओके. आणि एकवीसशे रुपये संदर्भात अजून निर्णय झालेला नाही, त्याबद्दल आता दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू होणार आहे, तर शासनाला विनंती आहे की आता हे दोन हजार सव्वीस वर्ष सुरू होणार आहे आणि पहिलाच महिना जानेवारी असणार आहे, तर या पहिलाच नवीन वर्षाचा पहिलाच जानेवारीचा जो काही हप्ता असणार आहे तो एकवीसशे द्या अशी मागणी आपण करूया, इथे कमेंटमध्ये मागणी करा. ओके, कारण सध्या तरी पंधराशे रुपयाचाच हप्ता तुम्हाला दिला जात आहे बहिणींनो. पुढील कमेंट आपण बघणार आहोत आता. माझे सरकारीमध्ये कोणी नाही पण माझ्या माझ्याकडून नाही असे लिहिले गेले आहे, काय करावे? तर ही चूक भरपूर बहिणींकडून झालेली आहे. आता बघा, तिथे एक पर्याय आहे होय आणि नाही असं निवडायला सांगितलेलं आहे, बरोबर. तुमचे पती सेवानिवृत्ती घेत सेवानिवृत्त घेत आहेत का, म्हणजे सेवा घेतात का, शासकीय सेवा घेतात का, किंवा वेतन घेत नाही असं विचारलं जातं. ते वेतन घेत नाही आहे, सेवानिवृत्त नाहीत असं आहे तिथे नाही म्हटलेलं आहे ना तिथे प्रश्नामध्ये, तर तिथे होय पर्याय निवडायचा आहे, परंतु भरपूर बहिणीने नाही पर्याय निवडलेला आहे, त्यामुळे काय झालेलं आहे, भरपूर बहिणी टेन्शन घेत आहे. टेन्शन घेऊ नका बहिणींनो, कारण बघा तुम्ही जरी नाही पण लिहिलेलं असेल त्यानंतर तुम्ही तुमचा पतीचा आधार क्रमांक तिथे टाकलेला आहे, बरोबर. आधार क्रमांक वर चेक केला जाणार आहे, मग त्या आधार क्रमांकावर समजेल की तुमचे पती सेवानिवृत्त घेतात का, म्हणजे सेवा करतात का, कुठे नोकरीवरती आहेत का, वेतन घेतात का, हे सर्व गोष्टी बघितलं जाईल. जरी ते नाही घेत असतील तर मग तुमचा हप्ता सुरूच राहणार आहे, आणि जरी तुमचे पती सरकारी कर्मचारी असतील किंवा वेतन घेत असतील तर हप्ता तुमचा बंद होईल असं असणार आहे. तरी तिथे नाही पण ऑप्शन तुम्ही केलेलं असेल तर काही घाबरू नका. वरती ते ज्यांनी ज्यांनी नाही केलेलं आहे त्यांचं पुन्हा एकदा चेक होणार आहे, वरती सर्व फॉर्म चेक होईल, पतीची माहिती आधार कार्डवर त्यांना मिळून जाईल, ते वरती चेक करतील. जरी कोणताही तुम्ही सरकारी कर्मचारी नसतील तुमच्या घरात आणि कोणी सरकारी कर्मचारी नसतील तर तुमचा लाभ सुरूच ठेवणार ठेवला जाईल, काही टेन्शन नाही. ओके, पुढील प्रश्नांची उत्तरे बघा. ठीक आहे, चला पुढील प्रश्नांची उत्तर बघा. माझी ई के वाय सी झाली आहे, नोव्हेंबरचा हप्ता पंधराशे कधी येणार? तर लवकरच हप्ता जमा होणार आहे, काही टेन्शन नाही. आम्हाला वडील बी नसले आणि नवरा बी नसल्यावर काय करावे लागेल? वडील बी नसतील, पती बी नसतील, म्हणजे तुमचं लग्न झालेलं नसेल तर मग तुम्ही तिथे मृत्यूचं प्रमाणपत्र, वडील नसतील तर मृत्यूचं प्रमाणपत्र अपलोड करू शकता. आणि जरी लग्न होऊन पती वारले असतील तर पतीचं मृत्यूचं प्रमाणपत्र अपलोड करू शकता. घटस्फोटित महिला असेल तर घटस्फोटित संबंधित कागदपत्र तिथे अपलोड करू शकता, तिथे बदल झालेला आहे आणि तिथे तुम्हाला आता कागदपत्र अपलोड करण्याचा ऑप्शन भेटणार आहे. चेक करा, तिथे आलेला असेल ऑप्शन आता. ओके, तर काही टेन्शन नाही, सर्वांची के वाय सी होणार आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही सर्वजण के वाय सी करू शकता. आता माझ्या पप्पांना माझे पप्पा म मरण पावले आहेत तर माझी के वाय सी झाली नाही तर त्याकरता मी काय करू? वडील नसतील तर तुम्ही तिथे वडिलांचं मृत्यूचं प्रमाणपत्र अपलोड करू शकता, त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड टाकण्याची गरज नसेल. ओके, ठीक आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला दिली, सर्व अपडेट एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे. या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि सर्वांना तुम्हाला माहीत आहे आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही, एज्युकेशन पर्पजनुसार आपल्या चॅनलचे व्हिडिओ असतात. जी माहिती जी बातमी आलेली असते तीच मी तुम्हाला सांगत असतो, दुसरं काही वेगळं मी तुम्हाला सांगत नाही. कुठलाही दावा आपल्या चॅनलवर केला जात नाही, हे तुम्हाला पण माहीत आहे आणि यूट्यूबला पण माहीत आहे. चला या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा आणि यूट्यूब टीम या व्हिडिओला व्हायरल करा. धन्यवाद. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये विचारा. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटून जातील. ओके.